नमस्कार, Kitchen Diaries मध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदित जावो. आज आपण बनवूया कैरीचं लोणचं, तेही आईच्या हातचे. आंबट गोड कैरीचं लोणचं म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटते. तर आज मी 7 किलोचं परफेक्ट माप घेऊन, परफेक्ट मसाला घेऊन आईच्या हातचे लोणचं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी परफेक्ट आणि चविष्ट असं हे लोणचं तयार होतं. तसेच लोणचं हे जास्त काळ टिकण्यासाठी आणि लोणच्याला छान असा कलर येण्यासाठी काही टिप्ससुद्धा शेअर केलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आईने ह्या 7 किलो कैऱ्या बाजारातून आणलेल्या आहेत. आता त्या पाण्यात घालून घेणार आहोत. कैऱ्या ह्या पिकलेल्या नसाव्यात, पिवळसर नसाव्यात, त्या कडक असाव्यात. जर कडक कैऱ्या घेतल्या तर त्या जास्त दिवस टिकतात, म्हणजे लोणचं हे जास्त दिवस टिकतं. त्यामुळे कैऱ्या ह्या व्यवस्थित बघूनच निवडूनच घ्याव्यात. आता अशा प्रकारे पाण्यामध्ये त्यांना पूर्णपणे 2 ते 3 तास आपल्याला बुडवून ठेवायचे आहेत. 3 तास भरपूर होतात, त्यामुळे त्यातील जो चीक असतो कैरीचा वरचा तो निघून जाईल आणि यामुळे लोणचं हे छान तयार होईल. 3 तास झालेले आहेत. आता 3 तासानंतर या कैऱ्या आता आपण सर्व काढून घेऊया आणि अशा प्रकारे सुती कापडाने आपल्याला कैऱ्या अगदी कोरड्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याची वरची जर काळसर देठ असते ती आपल्याला सुरीने अशा प्रकारे काढून घ्यायची आहेत. कैऱ्या कापडाने पुसताना अगदी कोरड्या करून घ्यायच्या आहे. जर कैऱ्यांमध्ये थोडंफार पण पाणी राहिलं तर तुमचं लोणचं हे जास्त काळ टिकणार नाही. त्यामुळे कैऱ्या अगदी सुती कापडाने अगदी स्वच्छ आणि कोरड्या करून घ्यायच्या आहेत. बिलकुल पाणी ठेवायचं नाहीये. व्यवस्थित कोरड्या करून झाल्यानंतर वरचं काळं टोक काढून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला जर तुमच्याकडे घरीच अडकित्ता असेल, कैरी फोडण्याचा अडकित्ता, तर त्याच्याने तुम्ही फोडू शकतात.
कैरीचं
या ठिकाणी मम्मी त्यांच्याकडे आहे त्यामुळे त्यांनी घरीच फोडलेलं आहे. पण जर तुमच्याकडे नसेल तर बाजारामध्ये सुद्धा कैरी आपण ज्या ठिकाणी कैरी घेतो त्या ठिकाणीच आपल्याला कैरी फोडून मिळते, तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा फोडून घेऊ शकतात. अशा प्रकारे मम्मी कैरीचे छोटे छोटे भाग करून घेत आहे. जर एखादी कैरी खराब निघाली तर ती यामध्ये अजिबात घालू नका. जर तुम्ही ती घातली तर कैरीचं लोणचं हे खराब होतं, त्यामुळे कैरी खराब निघाली तर ती बाजूला काढून घ्या. सर्व कैऱ्या ह्या फोडून झाल्यानंतर आता कैऱ्यांमधील जे पुढचे पाट असतात, म्हणजे जे पुढचं फोतरं असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. सर्वच फोडींमध्ये नसतात, काही काही फोडींमध्ये असतात. तर ज्या फोडींमध्ये आहे ते आपण आता काढून घेऊया. काढून झाल्यानंतर कैऱ्या ह्या आपल्याला एखाद्या साडीवर किंवा फडक्यावर पसरवून ठेवायच्या. अशा प्रकारे कैरींमधलं जे वरचं पुढचं पाट असतं ते काढून घेतलेलं आहे आणि साडीवर अशा प्रकारे मोकळ्या पद्धतीने कैऱ्या ह्या पसरवून ठेवलेल्या आहेत. 2 ते किंवा 3 तास या कैऱ्या आपल्याला अशा प्रकारे मोकळ्या पसरवून ठेवायच्या आहेत, त्या वाळू द्यायच्या आहेत.
तर काही जण लोणचं करताना कैऱ्या कापून झाल्यानंतर काय करतात, तर त्यांना हळद मीठ लावून त्यामधील जे पाणी असतं ते काढून टाकतात. तर तसं बिलकुल करू नका, कारण तसं केल्याने जे कैऱ्यांमधील जीवनसत्व असतं ते त्या पाण्यातून निघून जातात. त्यामुळे माझी मम्मी अशा प्रकारे कैऱ्या कापून झाल्यानंतर त्यांना वाळवायला ठेवते, हळद मीठ बिलकुल लावत नाही. कैऱ्या वाळेपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. आता या ठिकाणी 7 किलो लोणच्याला या ठिकाणी 1.5 किलो गूळ घेतलेला आहे आणि गूळसोबतच अशा प्रकारे लोणच्यासाठी सर्व मसाले तयार करून घेतलेले आहे. तर मसाले काय काय प्रमाणात घेतलेले आहे आता आपण ते बघूया. यासाठी सर्वात पहिलं या ठिकाणी अर्धा किलो मोहरी घेतलेली आहे, म्हणजे जी पिवळी मोहरी असते ती आपल्याला घ्यायची आहे, तर ती घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी 15 ग्रॅम मिरे, 15 ग्रॅम लवंग आणि 15 ग्रॅम विलायची घेतलेली आहे. 200 ग्रॅम बडीशोप घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्धा तोळा खडा हिंग घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी 100 ग्रॅम धने, 1 कप मेथ्या, हा कप छोटा आहे त्यामुळे मोठा असेल तर अर्धा कप मेथ्या घ्यायच्या आहे. त्यानंतर या ठिकाणी हळद घेतलेली आहे, 100 ग्रॅम हळद. अशा प्रकारे हे सर्व मसाले घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी 7 ते 8 लसूणच्या कांड्या घेतलेल्या आहेत, त्या सोलून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी चटणी घेतलेली आहे, पाव किलो लाल चटणी, घरीच केलेली चटणी आहे, म्हणजेच 2 वाट्या चटणी. त्यानंतर 1 मिठाची पिशवी घेतलेली आहे, म्हणजे अर्धा किलो मीठ आणि शेंगदाणा तेलाचे 2 पॉकेट घेतलेले आहेत. अशा प्रकारे हा सामान घेतलेला आहे.
लोणचं करताना शेंगदाणा तेलच वापरा. शेंगदाणा तेल वापरल्यामुळे लोणचं छान येतं, बाकीचं तेल बिलकुल वापरू नका. लोणचं छान हवं असेल तर शेंगदाणा तेलच वापरा.
लसूणच्या 7-8 कांड्या म्हणजे आतपाव लसूण घ्यायचा आहे. याचं साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तर तिथे जाऊन तुम्ही साहित्य किती प्रमाणात घ्यायचं ते बघू शकतात. अगदी चविष्ट असं हे लोणचं तयार होतं. तर आता आपण पुढची प्रोसिजर करूया. आता तुम्ही बघू शकतात या ठिकाणी सर्व मसाले हे बारीक करून घेतलेले आहेत, म्हणजे जे धने, मीठ, लवंग, मोहरी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घेतलेले आहे. बारीक करताना सर्व मसाले हे एकत्र न करता वेगवेगळे घेऊन स्पेशल स्पेशल घेऊन आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हे बारीक करून घेतलेले आहे आणि मेथीसुद्धा बारीक केलेली आहे. थोडीशी मेथी आपल्याला राहू द्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कपामध्ये थोडीशी मेथी ही काढून घेतलेली आहे. आता बारीक झाल्यानंतर आता एक मोठं भांडं घेऊन या ठिकाणी टोपलं घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला खाली जे मीठ घेतलेलं आहे ते मीठ अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. सर्वात आधी मसाला तयार करताना मीठच घालावं. मीठ पसरवून झाल्यानंतर यामध्ये जी आपण बारीक करून घेतलेली मोहरी आहे
ती आपल्याला मिठावरून अशा प्रकारे व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. मसाला तयार करताना सगळ्यात आधी मीठच घालावे, त्यानंतर मोहरी घालावी आणि त्यानंतर जे बाकीचे मसाले असतात जे बारीक करून घेतलेले आहे आपण बडीशोप, धने ते घालून घ्यावेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत.
आता हे सर्व मसाले योग्य प्रमाणात घेतलेले आहे, म्हणजे 7 किलो कैरीच्या लोणच्याला योग्य प्रमाणात हे मसाले घेतलेले आहेत. यामुळे लोणचं हे खूप छान असं चविष्ट होतं. आता आपण पुढे 2 पॉकेट शेंगदाण्याचे तेल घेतले होते ते कढईमध्ये घालून घेऊया आणि तेल गरम झाल्यावर यामध्ये जो खडा हिंग होता तो घालून घेऊ. शेंगदाणा तेल घेतल्यामुळे लोणचं हे वर्षभर व्यवस्थित टिकतं.
खडा हिंग हा आपल्याला मस्त फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. यामुळे याचा सुगंध खूप छान येतो आणि लोणच्याला चवसुद्धा खूप छान येते. आणि खडा मसाला तळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जे मेथीदाणे आपण थोडेसे काढून ठेवले होते ते सुद्धा यामध्ये घालायचे आहेत. गॅस हा बंद करून घ्यायचा आहे.
आता जे हे कडक तेल तपलेलं आहे ते आपल्याला जे मसाले आपण एकत्र करून घेतलेले आहे त्यावर थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा प्रकारे सर्व गरम तेल यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि जे उरलेलं तेल आहे ते आता आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे. हे तेल उरलेलं तेल कोमट झाल्यानंतर आपण जो गूळ घेतलेला आहे तो या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित गुळाला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तेलामध्ये गूळ व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर आपल्याला हे तेल या मसाल्यांवर घालून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये जे उरलेलं गुळाचं तेल आहे ते सर्व आपण या मसाल्यांमध्ये घालून घेऊया आणि मसाला हा व्यवस्थित तेलामध्ये एकत्र करून घेऊया. हे आंबट गोड तिखट लोणचं आहे. मस्त असं चटपटीत हे लोणचं लागतं.
आम्हाला तर हे लोणचं खूपच आवडतं. सर्व मसाला व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे, एकत्र करून घ्यायचा आहे. मस्त असा हा मसाला तयार झालेला आहे. याचा सुगंधसुद्धा घरभर पसरलेला आहे. आता हा मसाला आपण मस्त असा थंड करून घेऊया. म्हणजे सकाळी केला असेल तर संध्याकाळी यामध्ये कैऱ्याच्या फोडी घालायच्या आहेत. म्हणजे संध्याकाळपर्यंत आपल्याला हा मसाला असाच ठेवायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला यामध्ये कैरीच्या फोडी घालायच्या आहेत. त्यानंतर हा मसाला थंड होईपर्यंत मम्मीने लोणच्याच्या बरणीला धुनी देऊन घेतलेली आहे. म्हणजे आपण ज्या लसूणच्या पाकळ्या सोललेल्या होत्या त्या पाकळ्या गॅसवर तवा ठेवून त्यावर ठेवाव्या आणि त्यामध्ये थोडा हिंग घालावा आणि त्यावर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लोणच्याच्या बरणी ठेवायची आहे. असं केल्यामुळे आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही. लोणचं करताना ही स्टेपसुद्धा खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे न चुकता ही स्टेप नक्कीच करा. यामुळे तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. आता संध्याकाळी तुम्ही बघू शकतात मस्त खारीला रंग आलेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर आता आपण ह्या कैरीच्या फोडी ज्या सुकायला ठेवलेल्या होत्या त्या या खारीमध्ये बुडवून थोड्या थोड्या करून आपण लोणच्याच्या बरणीमध्ये भरणार आहोत. काही जण कैऱ्या ह्या संपूर्ण मसाल्यामध्ये संपूर्ण कैऱ्या घालून त्या एकत्र करून मग बरणीत भरतात. तर ज्याची त्याची पद्धत असते. माझी मम्मी याप्रमाणे करते, तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा करू शकता. कैऱ्या खारीमध्ये बुडवताना आधी त्या पूर्ण कोरड्या असायला हव्यात. आता ह्या कोरड्या झालेल्या होत्या त्यामुळेच यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे हे संपूर्ण लोणचं या बरणीत भरून घेणार आहोत. अशा प्रकारे 7 किलोचं लोणचं भरून घेतलेलं आहे. बरणीत मावलं नाही त्यामुळे दुसऱ्या भांड्यातसुद्धा काढून घेतलेलं आहे. आता यावर एखादा पांढरा रुमाल किंवा पांढरा कापड आपल्याला बांधून त्यावर स्टीलची गाळणी ठेवायची आहे आणि एखाद्या दिवसानंतर आपल्याला हे उघडून पाहायचं आहे. 1-2 दिवसानंतर मस्त असं लोणचं मुरतं. एक दिवस झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात मस्त असं आपलं लोणचं मुरलेलं आहे आणि लोणच्याला सुंदर असा कलर आलेला आहे आणि चवीला सुद्धा तेवढंच चविष्ट हे लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं जास्त काळ टिकण्यासाठी पहिलं म्हणजे पिकलेल्या कैऱ्या घ्यायच्या नाही, कडक अशा कैऱ्या घ्या. दुसरी टिप्स म्हणजे लोणच्याला बिलकुल पाण्याच्या संपर्कामध्ये ठेवायचं नाही. कैऱ्यासुद्धा कोरड्या असाव्यात, ओलसर असू नये. ओलसर असल्या तर लोणचं हे अजिबात टिकणार नाही. तसेच आपल्याला बरणीतून जर लोणचं काढायचं असेल तर चमचा हा ओला नसावा किंवा हातसुद्धा ओला नसावा, कोरडा असावा, मगच यातून काढावं. नाहीतर ओलसर हात किंवा ओलसर चमचा असला तर लोणचं खराब होईल. आणि नंतर म्हणजे लोणच्याला चांगला कलर येण्यासाठी तेल हे कोमट करून त्यामध्ये गूळ घालावा आणि त्यानंतरच तो मसाल्यांमध्ये घालावा, त्यामुळे कलर छान येईल. आणि काही जण काय करतात, लोणच्याला जास्त दिवस म्हणजे चांगला रंग येण्यासाठी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवतात किंवा जास्त काळ टिकण्यासाठी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवतात. तर तुम्हाला तसं करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण आम्ही असं काही करत नाही, तरीसुद्धा आमचं वर्षभर लोणचं हे व्यवस्थित टिकतं. तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच हे 7 किलोचं लोणचं करून बघा, खूपच छान लागतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.